रेडी आहे का? तू मध्ये येऊ नको फक्त. हां हां सर, मुंबई महापालिका सत्ताधारी आमदारांवरच मेहरबान असल्याचं दिसतंय. विरोधी पक्षातील आमदार आहेत त्यांना कुठेच निधी दिला जात नाहीये. काय?
नाही, मुंबई महानगरपालिकेची याच्यामध्ये काही चुकी असं मला वाटत नाही, कारण आयुक्तना अधिकारच ठेवलेला नाही. आयुक्त हे इशाऱ्याचे बाहुले झालेले आहेत. नगरविकास खात्यातलं आपल्याला माहीत आहे कोणाकडे खातं आहे ते, त्यांनी इशारे करायचे आणि आयुक्तांनी तसं नाचायचं त्यांच्या तालावरती. परंतु ज्या पद्धतीने आयुक्त वागतायत त्याचा देखील आम्ही निषेध करतो, कारण आमचे विरोधी पक्षनेते दानवेंच्या नेतृत्वाखाली आम्ही आयुक्तांना जाऊन भेटलो होतो. त्यांना विनंती केली होती की मुंबई महानगरपालिकेचे सगळे प्रभाग आपल्याकरता सारखे आहेत. या प्रभागातल्या नागरिकांना नागरिक सुविधा देण्याचं आपलं कर्तव्य आहे, आपण ते करायला पाहिजे, कारण तो मुंबईकरांच्या घामाच्या पैशातनं मुंबई महापालिका उभी राहिली. त्यामुळे आपण मेहरबानी करत नाही, नाही करतो बघतो, परंतु आज तागायत एक नवीन रुपया आमच्या विविध प्रभागांमध्ये नागरिक सुविधांकरता मुंबई महापालिकेने दिलेला नाही. सत्ताधारी पक्षाच्या आमदारांकरता पन्नास पन्नास साठ साठ कोटी रुपयाचा निधी दिला गेला आहे. आणि आम्हाला आयुक्तांनी पत्र दिलं होतं की आपल्या प्रभागातील वेगवेगळे मतदारसंघातले वेगवेगळ्या प्रभागातली जे नागरिक सुविधांची कामं आहेत त्याचे प्रस्ताव आपण द्यावेत. आणि त्यात एक मेक मारून ठेवलेले की या प्रस्तावात पालकमंत्र्यांची शिफारस आवश्यक आहे. आम्ही पालकमंत्र्यांना पत्र दिलं, परंतु पालकमंत्र्यांना तीन पत्र दिली, दोन स्मरणपत्र दिलं, जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये हा विषय मी मांडला, मग पालकमंत्री देखील काही करत नाहीत, ते देखील कोणाच्या तरी इशाऱ्यांवरती नाचतायत, चालतायत आणि याचा आम्ही निषेध करतो. कारण हा पैसा सरकारचा नाही, हा पैसा मुंबई महानगरपालिकेचा, मुंबईतल्या नागरिकांचा आहे आणि ह्या नागरिकांना नागरिक सुविधा देण्याचं बंधन हे मुंबई महापालिकेवर आहे. परंतु त्या कर्तव्यापासून आज महापालिका कुठेतरी चुकते आहे, कसूर करते आहे आणि निव्वळ सरकारच्या इशाऱ्यावरती चालते आहे. मी याबाबत उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आदरणीय दादांना जाऊन भेटलो. दादांना मी पत्र दिलेलं आहे. मी माझ्या मतदारसंघातील नागरिक सुविधांच्या कामांकरता निधी मागितला. दादांनी चक्क उत्तर दिलं मला, चौधरी साहेब मुख्यमंत्र्यांचे आदेश आहेत, उद्धव ठाकरेंच्या एकाही आमदारांना एक रुपया निधी द्यायचा नाही. अरे काय तुम्ही सरकार चालवताय? कष्टकऱ्यांचं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार, शेतकऱ्यांचं सरकार, ह्याचं सरकार, म्हणून आम्ही सरकार आमचं असं आहे, प्रगतिशील आहे.
सर्वसामान्यांचा आहे. मग हा सर्वसामान्यांवरती तुम्ही करत असलेला अन्याय आहे. माझ्या मतदारसंघातल्या विरोधी पक्ष आमदारांच्या मतदारसंघातल्या नागरिकांना नागरिक सुविधांपासून वंचित ठेवताय, हे पाप करताय तुम्ही. कारण सर्वांना समान न्याय देण्याची आपण शपथ घेऊन या सरकारमध्ये सामील झालेला आहात. Maharashtra ची जनतेचे तुम्ही पालक आहात, तुमच्याकरता जनता सर्व समान आहे. आमचे तुमचे राजकीय मतभेद काही असतील, परंतु सुडाचं राजकारण करू नका नागरिकांबरोबर, इथल्या जनतेबरोबर. या जनतेला नागरिक सुविधा तुम्हाला द्याव्याच लागतील. नंतर निवडणुका येऊ देत, तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय आमच्या मतदारसंघातली जनता शिल्लक ठेवणार नाही तुम्हाला. तुमचे डिपॉझिट जप्त करतील दिसेल तुम्हाला. हे वागणं बरं नव्हं. त्यामुळे ह्या त्यांच्या प्रवृत्तीचा मी निषेध करतो. आणि अजूनही काही जर त्यांना डोक्यात काय शिल्लक असेल तर कृपया आमच्या मतदारसंघातील नागरिक सुविधांकरता निधी उपलब्ध करून द्या. नाहीतर पालकमंत्री जिथे जिथे या मतदारसंघात येतील काम कार्यक्रमाला त्यांचा निषेध आम्ही करू, त्यांना मी जनतेसोबत काळे झेंडे दाखवू आणि त्यांचा निषेध करू.
सर, मात्र काही जागांवर मात्र अद्यापही तोडगा निघालेला नाही, कुठेतरी धुसफूस आहे असं बोलतायत, काय
नाही, या बाबतीत मला कल्पना नाही, आपल्याला आमच्या नेत्यांबरोबर बोलावं लागेल, मला कल्पना नाही.
आहे? त्यांचं Maharashtra वर विशेष प्रेम आता दिसून येते किंवा लक्ष त्यांनी घातलंय. फेब्रुवारी महिन्यात तीन वेळा ते Maharashtra च्या दौऱ्या दौऱ्यावर येणार असल्याचं कळत आहे. काय वाटतं
म्हणजे त्याचा दुसरा अर्थ काय होतो, इथले सत्ताधाऱ्यांवरती मोदींचा विश्वास नाही किंवा त्यांच्या निवडणुका जिंकायची कुवत नाही, म्हणून सातत्यानं पंतप्रधानांना देशाचा भार सोडून Maharashtra तील राज्यकर्त्यांना पाठबळ द्यायला यावं लागते, Maharashtra आतल्या जनतेला भुलवाय करता यावं लागते. याचाच अर्थ असा आहे की इथले सत्ताधारी आहेत यांच्यावरती लोकांचा विश्वास राहिलेला नाही, म्हणून मोदींच्या नावावरती निवडणुका जिंकण्याकरता सगळा प्रयत्न चालू आहे.
सर? दुसरीकडे.